नमस्कार मंडळी, मी संगीता. नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्ही सगळे उपवास करत असाल किंवा पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी म्हणजे बसता उठता उपवास करत असाल किंवा घटस्थापनेला म्हणजे घट बसवताना आणि उठताना म्हणजे अष्टमी नवमीचा उपवास करत असाल तर ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठीच आहे. किंवा कोणी नवीन प्रथमच नवरात्रीचे उपवास करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच उपयुक्त ठरेल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्र हा देवी दुर्गेच्या पूजेचा उत्सव आहे, ज्यात उपवास करून शारीरिक व मानसिक शुद्धी केली जाते. उपवासाचे नियम शास्त्रानुसार आहेत, ते व्यक्तीच्या श्रद्धा, आरोग्य आणि परंपरेनुसार बदलूही शकतात. सामान्यतः उपवासात सात्विक आहार घेतला जातो, ज्यात धान्य जसे गहू, तांदूळ टाळले जातात. त्याऐवजी शिंगाडे, साबुदाणा, बटाटे, रताळी, सगळ्या प्रकारची फळे, दूध व दुधापासून तयार केलेले पदार्थ यांचा समावेश असतो. उपवासात ब्रह्मचर्य पाळणं, खोटं न बोलणं, राग टाळणं, घरात भांडणे न करणं, वादावादी न करणं, उलट उत्तर न देणं आणि स्त्रियांचा आदर करणं हेही आवश्यक असतं. एवढेच नव्हे तर नखे, केस, दाढी करणं या काळामध्ये टाळलं जातं. रोज सकाळी या दिवशी स्नान करून पूजा केली जाते आणि देवीची आराधना केली जाते. उपवास सोडताना कन्यापूजन म्हणजेच कुमारिकांना भोजन दिलं जातं. त्यानंतर फळ किंवा प्रसाद घेऊन हे व्रत सोडलं जातं. आता उपवासाचे प्रकार विविध आहेत. काही जण 9 दिवस उपवास करतात, काही फक्त पहिल्या दिवशीच करतात, तर काही जण अष्टमी नवमीचा करतात. पण सामान्य उपवास सगळ्यांनाच लागू होतो. तर या उपवासाला काय खावं, तर सफरचंद, द्राक्ष, पेरू, पपई, संत्री यासारखे फळे खावीत, दुग्धजन्य पदार्थ खावीत, तसेच शिंगाडे त्याचे पीठ, राजगिरा त्याचे पीठ किंवा भगर यांचे पीठ करून हे पदार्थ खाल्ले जातात. भगरीची भाकरी आणि राजगिऱ्याची पालेभाजी असे सुद्धा खाल्ले जाते किंवा साबुदाणा, भगर, राजगिरा, शिंगाडे, जिरे यांचे भाजून पीठ तयार करून ठेवावे, भाजणी तयार करून ठेवावी, ही सुद्धा छान लागते. वेळेवर आपण थालीपीठ करून घेता येतं, ते सुद्धा सुंदर लागतं आणि पोटभरीचं सुद्धा होतं. या व्यतिरिक्त बटाटे, रताळे, सुरण असे पदार्थ खाऊ शकतो. मसाल्यामध्ये जिरं, मिरची, आलं हे सुद्धा आपण खाऊ शकतो. या दिवशी कांदा लसूण मात्र अजिबात चालत नाही. नारळ पाणी, दूध, चहा यासारखे पेय आपण घेऊ शकतो, फलाहार करू शकतो. आता या उपवासाला काय खाऊ नये? धान्य चालत नाही, शिवाय तामसी पदार्थही खात नाही. कांदा, लसूण, डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ हे पदार्थ खाल्ले जात नाही. तसेच साध्या मिठाऐवजी तुम्ही सैंधव मिठाचा वापर करू शकता. किंवा काही जण तर अगदी अळणी पदार्थ खाऊनही उपवास करतात, म्हणजे अजिबात मिठाचा वापर करत नाहीत.
तळलेले मसाल्याचे पदार्थ, चहा, कॉफी असे अन्नपदार्थ जास्त प्रमाणात घेऊ नये. आता या नवरात्रीच्या उपवासात काही नियम आहेत. उपवास करत असाल तर सकाळी लवकर उठावे, ध्यान जप करावे, स्वच्छता राखावी, नकारात्मक विषय टाळावे व सकारात्मक खावे. उपवास सुरू करण्यापूर्वी संकल्प घ्यावा. रोज संध्याकाळी आरती करून उपवास सोडावा. जर नवरात्रीचे 9 दिवस उपवास करत असाल आणि त्यात एकदा जेवण करत असाल तर रोज संध्याकाळी आरती करून जप, ध्यान, आरती करूनच उपवास सोडावा असे सांगितले जाते. आता 9 दिवस उपवास करणाऱ्यांसाठी काही नियम आहेत. जे लोक नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस म्हणजे प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत पाळतात त्यांच्यासाठी ही उपासना केल्यावर खरोखर मानसिक शांती मिळते आणि देवीची कृपा प्राप्त होते असे सांगितले जाते. काही जण तर या नवरात्रात निर्जल उपवाससुद्धा करतात, म्हणजे पाणीसुद्धा घेत नाहीत, पण सामान्यतः फलाहार केला जातो. आता पहिल्यांदा तुम्ही उपवास करत असाल तर हे असे काही करू नये. तर पहिल्या दिवशी म्हणजे 22 सप्टेंबरला घटस्थापनेचा दिवस आहे. या दिवशी संकल्प घ्यावा, सकाळी फळ किंवा दूध घ्यावे, दिवसभर फलाहार करावा, सकाळी स्नान करून दुर्गा शक्तीचा पाठ करावा, एक वेळा जेवण करावे, संध्याकाळी आपण जेवण किंवा फळ दूध घेऊ शकतो. त्याचबरोबर पाणी भरपूर प्यावे, नाहीतर डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. साबुदाणा खिचडी, सॅलड, दही, बटाटा, सुरणाची भाजी, ड्रायफ्रूट्स, भगरीची भाकरी, पालेभाजी अशा प्रकारचं तुम्ही अन्न घेऊ शकतात.
सुरुवातीला 1-2 दिवस आपण फलाहार करू शकतो, त्यानंतर आपण फराळाचे खाल्ले तरी काहीच हरकत नाही, तेवढे आपण करू शकतो.
आता 1 ऑक्टोबरला नवमी तिथी आहे, त्या दिवशी कन्यापूजन केले जाते. काही जण ललिता पंचमीला सुद्धा कन्यापूजन करतात, म्हणजे 9 कुमारिकांना पूजले जाते. त्यानंतर पुरी आणि छोले खाऊ घालावे, त्यात काहीतरी गोड करावे आणि आपले 9 दिवसांचे उपवास सोडावे. त्यानंतर आपण सामान्य जेवण सुरू करावे. काही जण हे व्रत अष्टमीला सोडतात. 30 सप्टेंबरला अष्टमी तिथी आहे. काही जण पहिल्या दिवशी उपवास करतात, त्या दिवशी घट बसवतात आणि दिवसभर फलाहार केला जातो. या दिनचर्येत पूजा, अर्चा, वाचन, दिवसभर उपवास करून सामान्य नियमांप्रमाणे संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी पूजा करून उपवास सोडता येतो. हे व्रत शक्ती मिळवण्यासाठी केले जाते. त्याचबरोबर अष्टमी तिथीला आणि नवमी तिथीला सुद्धा विशेष उपवास करण्याची प्रथा आहे. कन्यापूजन केले जाते आणि उपवास करतात. काही जण हे 2 दिवस उपवास करतात, तर 9 दिवस व्रत करणारे याच दिवशी हे व्रत सोडत असतात. आता अष्टमी व नवमीचा उपवास करत असाल तर अष्टमीच्या दिवशी सकाळी संकल्प घ्यावा व 2 दिवस उपवास करावा. त्यात फलाहार तुम्ही घेऊ शकतात.
दुर्गाष्टमीची पूजा होम हवन करावे, त्या दिवशी दिवसभर उपवास करावा. दुसऱ्या दिवशी नवमी तिथी असते, त्या दिवशी आपल्याला कुमारिकांचं पूजन करायचं असतं. त्या दिवशी सकाळीसुद्धा आपल्याला फलाहार करायचा असतो किंवा हलका तुम्ही कुठलाही आहार घेतला तरी चालेल उपवासाचा. कन्यापूजनासाठी पुरी, छोले, हलवा असे आपण त्यांना खाऊ घालू शकतो, मात्र आपण स्वतः फलाहार करायचा आहे असे सांगितले जाते. अष्टमी आणि नवमीतील उपवास केल्यानंतर हे व्रत कसं सोडावं, तर अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन झाल्यानंतर संध्याकाळी किंवा दुपारी हे व्रत आपल्याला प्रसाद घेऊनच सोडलं जातं. आता नवमी तिथी सूर्यास्तापूर्वी संपली तर हा उपवास त्याच दिवशी सोडला तरी चालतो.
त्याचबरोबर
कुमारिकांना दक्षिणा किंवा त्यांना उपयोगी वस्तू द्याव्यात. या उपवासामुळे पापांचे नाशन होते असे सांगितले जाते. नवरात्राचे उपवास श्रद्धेने करावे,
त्यांचा लाभ आपल्याला नक्कीच मिळतो. तर नवरात्रीच्या दिवसांमध्ये उपवास कसे करावे ही सगळी माहिती आपण जाणून घेतली. उपवासाबद्दल मी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मला वाटते या व्हिडिओतून तुम्हाला बरीच मदत मिळाली असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि
चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.